आडोळा. आता बाकीचे जे मी महिला म्हणेल तो फक्त महिला असेल, उर्वरित फक्त एस सी कॅटेगरी असेल. पुनंदगाव महिला, आडोळा, मनोर, शेळापुरी, पुंगणी, देवळा खुर्द ही गावं एस सी पण महिलासाठी नाही आहेत. हा आलापुरी महिला, पुरुषोत्तमपुरी, शुक्लतीर्थ लिमगाव, सिंगणवाडी, रेणापुरी, कोळपिंपरी. ओके. त्यानंतर जायकोचीवाडी महिला एस सी, पुसरा, त्यानंतर माटेगाव महिला एस सी, पिंपळगाव नाकले, केसापुरी, इर्ला मजरा महिला एस सी, लोणगाव, चिखली महिला एस सी, देवळा महिला एस सी आणि आवरगाव. हे झाले तुमचे एस सीचे. आता हा ज्या गावांची नावं आली आता ती ही आता एस सीचे झाली. आता मी एस टीचे वाचून दाखवतो. एक काम करतो मी पहिले एस टीचे महिलांची चार गावं वाचवतो आणि उरलेले म्हणजे कन्फ्युज नको व्हायला. एस टी कॅटेगरीचे बघा, कचारवाडी, नागडगाव, चिंचपूर आणि तेलगाव खुर्द हे चार गावं महिला एस टीचे आहेत. उरलेली एस टीचे सांगतो, थेटेगव्हाण, चोरंबा, पहाडी बारगाव, एकदरा, खळवट निमगाव, हिंगणी बुद्रुक, आरणवाडी, फुल पिंपळगाव, पवारवाडी. आता विमाप्र, त्याच्यामध्ये चार गाव आहेत, त्यातले एक महिलेचं गाव जे आहे ते आहे लवूळ नंबर दोन. उर्वरित विमाप्रचे तीन गावं राहतील अजून, दामोदरवाडी, मामला, लवूळ. आता राहील विजे अ, विमुक्त जाती अ, त्यांच्यातले दोन महिलांचे आहेत ते नाव पहिले वाचून दाखवतो, ते म्हणजे बाराभाई तांडा, नाथनगर तांडा. उरलेले चार विजे अ चे गाव आहेत, चार नाही उरलेले पाच असतील, वसंतनगर तांडा, पुष्पनाईक तांडा, पिरुनाईक तांडा, माळ तांडा, गोपाळपूर. आता एन टी बी भ ज ब याच्यात दोन महिलांची गावं आहेत, मंजरथ आणि काडीवडगाव. उरलेले गावं एन टी बीचे सांगतो, देवगाव, सांडस चिंचोली, चोपनवाडी, हिवरा बुद्रुक. आता हे झाले तुमचे भज ब चे गावं होते, हा सॉरी. आता एन टी सी चे सांगतो. आता एन टी सी मध्ये आता दोन महिलांची गावं होती.
सर यांना एन टी सी म्हणजे काय ते मराठीमध्ये सांगायचं.
भटक्या जमाती क प्रवर्ग चला, त्यामध्ये दोन महिलांची गावं होती, ती म्हणजे सुरनरवाडी आणि वरकटवाडी.
आहे का?
उर्वरित एन टी सी ची गावं सांगतो, भटक्या जमाती क, निमला, कान्हापूर ह वाला, धनगरवाडी पा, त्यानंतर शिंदेवाडी, वांगी, कोठेवाडी, गोविंदपूर. आता सांगतो N T D. N T D म्हणजे भटक्या जमाती प्रवर्ग ड. यामध्ये महिलेसाठी जी जागा आहे ती घागरवाड्याची आहे, उर्वरित जागा ज्या आहेत त्या मैंदवाडी, कांदेवाडी, गोविंदवाडी. आता इमाव, इमाव म्हणजे इतर मागासवर्गीय वर्ग म्हणजेच ओबीसी, त्यामध्ये बेचाळीस गावं होते, त्यातले तेरा महिलेचे गावं होते, ते वाचून दाखवतो.
कोथिंबीरवाडी, कोथरूड, खोडस, वाघोरा, वांगी बुद्रुक, बाभळगाव, खापरवाडी, राजेगाव, जायकोवाडी, धानोरा, खतगव्हाण, तेलगाव बुद्रुक आणि गंगामसला. आता उरलेली जी गावं होती ओबीसीची ती वाचून दाखवतो, जी महिलांना आरक्षण नव्हती त्याच्यात. छत्रबोरगाव, सुरुमगाव, साळेगाव, गुंजथडी, शहाजहानपूर, पिंपळटक्का, मोठेवाडी, शेलगावथडी, मालीपारगाव, सुकळी, रिधोरी, हरकी निमगाव, शहापूर मजरा, देपेगाव, सुलतानपूर, टाकरवन, जदीद जवळा, केंडे पिंपरी, कौडगावथडी, सोन्नाथडी, चारदरी, कारी, बेलुरा, पिंपरखेड, संगम, किट्टी आडगाव, परडी, टोकेवाडी, नाकलगाव. आता एसईबीसीच्या वीस जागा होत्या, त्यातल्या महिलेच्या जागा वाचून दाखवतो. कानोबाचीवाडी, वाघेली, बाहेगव्हाण, मनुरवाडी, काळेगावथडी, तांदळवाडी.
सर, हेच प्रश्न आहे यांचा, एस सी बी सी म्हणजे काय म्हणाले ते?
सांगतो आता, हे बघ, मला डिस्टर्ब नका करू, मला वाचू द्या, तुमचे बाकीचे उत्तर देतो.
नाही नाही, यांचं जे होतं का यांचं तेच प्रश्न.
दोन मिनिटं थांबा, मला वाचून देऊ द्या, डिस्टर्ब नका करू. उर्वरित एसईबीसीची मी नाव वाचून दाखवतो. रेपेवाडी, हिवरगव्हाण, हसनाबाद, महातपुरी, कोणीतरी विचारलं होतं महातपुरी कुठं आहे, लक्ष्मीपूर, मोरेवाडी, आमला, रामपिंपळगाव सुद्धा विचारलं होतं, पांगरी, उमरी बुद्रुक, डुब्बाथडी, टालेवाडी, शृंगारवाडी आणि पिंपरी खुर्द हे एसईबीसीची जागा आहे. आता आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ईडब्ल्यू एस याच्यामध्ये जे गावं आहेत त्याच्यामध्ये महिलांची गावं वाचून दाखवतो तुम्हाला. सुरुवातीला तुम्हाला महिलांची गावं वाचून दाखवतो, ते म्हणजे पिंपळा रुई, आसोला, आनंद, नाही नाही सॉरी ही नाही येत ना, ईडब्ल्यू एस ची गावं महिलांची वाचून दाखवतो, एक मिनिट थांबा. राजेवाडी आहे, कवडगाव आहे, ढोरवाडी आहे, रुई धारूर आहे, वारोळा आहे, पिंपरवाडा आहे, छोटेवाडी आहे. ठीक आहे. आता उरलेली ईडब्ल्यू एस ची गावं जी महिलांना नाही आहेत ती वाली वाचून दाखवतो. त्यामध्ये पिंपळा रुई आहे, कोणीतरी पिंपळा रुई पण विचारत होता, आसोला पण आहे त्यात, आनंदगाव आहे, चिंचाळा आहे, तालखेड आहे, नांदूर आहे, मोगरा आहे, रोशनपुरी आहे, बोडखा, चाटगाव, अंजनडोह, मंगरूळ, गांजपूर, खेरडा खुर्द आणि कुंडी. आता यांच्या व्यतिरिक्त जी आता खुला प्रवर्ग आपण ज्याला म्हणतो त्या खुल्या प्रवर्गातून परंतु महिलांना आरक्षित गावं वाचून दाखवतो. ती आहेत चिंचवण, तिगाव, पहाडी दहीफळ, घळाटवाडी, देवडी, कोठरबन, कोयाळ, कोयाळ पण विचारलं होतं कोणीतरी, लुखेगाव, कान्हापूरचं न डबल एन वालं, मोरवड, खडकी, उमरेवाडी, आसरडोह, सादोळा आणि लहामेवाडी. आता महिला नसणाऱ्या परंतु ओपन मधून असणारे गाव सांगतो. उपळी, लोणवळ, मुंगी, खाडेवाडी, फुले पिंपळगाव, मोरफळ, देवठाणा, गवांथडी, गावंदरा, सिंदेवाडी पा, चिंचगव्हाण, सावरगाव, सोमठाणा, जायभायवाडी, चौंडी, सुरडी नजीक, चिंचवडगाव, फकीरजवळा, साळिंबा, सिमरी पारगाव, म्हातारगाव, निपाणी टाकळी, कासारी, डावरगाव, आंबेवडगाव, सरवर पिंपळगाव, देवदहीफळ, चिखलबीड, सोनी मोहा, नित्रुड, एक बुर्जीवाडी, रुई पिंपळा पण विचारला होता, तो इथं आहे, खरात आडगाव, भाटवडगाव आणि गोदावरी तांडा. अशा प्रकारे आरक्षण सोडत झालेली आहे. आता यांना याच्यानंतर मला खूप अर्जंट मिटिंग आहे. तुमच्या सगळ्यांच्या आक्षेपासाठी पुढचे पाच दिवस आहेत, काही अडचण नाही आहे. तुम्ही मला कधी पण ऑफिसमध्ये अर्ज देऊ शकता. हा, चला, धन्यवाद.